वसई विरार महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिलीच जाहीर सभा जी आहे ही नालासोपारा सेंट्रल पार्क या मैदानावरती पार पडणार आहे. आपण बघू शकता की या सभेची तयारी जी आहे ही जवळपास पूर्णत्वाकडे आहे आणि मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त निकेत कौशिक आणि या ठिकाणचे पूर्ण वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडून या सभास्थळाची पूर्ण पाहणी जी आहे ही या ठिकाणी करण्यात येत आहे. सुरक्षात्मक उपाययोजनेसाठी स्वतः पोलीस आयुक्त निकेत कौशिक हे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याकडून अतिशय बारकाईनं पूर्ण स्टेज असेल, पूर्ण समोरच्या खुर्च्या असतील, कुठलं नियोजन कशा पद्धतीचं आहे या सर्व गोष्टींची जी आहे ही पाहणी या ठिकाणी करण्यात येत आहे. जवळपास 35 वर्षाचा नंतर या ठिकाणी जो आहे हे भाजपा आणि शिवसेना महायुतीनं हा जो वसई विरार महापालिका निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची बनवलेली आहे आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांचं विशेष लक्ष जे आहे या निवडणुकीकडे आहे. त्यामुळे ही पहिली सभा जी आहे ही या ठिकाणी होणार आहे. सध्या या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय अटीतटीची आणि प्रतिष्ठेची लढत जी आहे ही या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये होत आहे. त्यामुळे उद्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर मात्र या ठिकाणचं खरं वातावरण काय असेल हे स्पष्ट होणार आहे. विजय गायकवाड, TV9 Marathi, Nalasopara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.